नमस्कार. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की ॲस्ट्रॉलॉजर हे किती प्रकारचे असतात, ज्योतिषी हे किती प्रकारचे असतात. तर ज्योतिषी हे मुख्यपरत्वे दोन प्रकारचे असतात, एक ज्युपिटर बेस्ड आणि व्हीनस बेस्ड. तर ज्युपिटर बेस्ड म्हणजे काय हो? ज्युपिटर म्हणजे गुरु. तर या प्रकारातले ॲस्ट्रॉलॉजर तुम्हाला एखाद्या गुरुप्रमाणे गाईड करतात आणि तुमच्या समस्यांचं निराकरण करतात. आता एखादा गुरु तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही बदल कसे करायचे, बरोबर? एखादा गुरु काय करतो, तुम्हाला मार्गदर्शन करतो आणि तुम्हाला काही बदल सुचवतो जर काही गरज असतील तर. तर त्याप्रमाणे तुमच्या जीवनशैलीत काही बदल करून तुमचा हेतू साध्य करण्याचा मुख्य उद्देश हा ज्युपिटर बेस्ड ॲस्ट्रॉलॉजर्सचा असतो आणि तुमचं इच्छित ध्येय त्या बदलांमुळे साध्य होतं. आता आपण जाऊया दुसऱ्या प्रकाराकडे. तर दुसरा प्रकार आहे व्हीनस बेस्ड. तर व्हीनस म्हणजे काय? व्हीनस म्हणजे शुक्र. तर एखाद्या गोष्टीत तुम्हाला उपाय सुचवून, म्हणजे उपाय जे असे की एखाद्या गोष्टीचं दान करणं, एखादी गोष्ट धारण करणं, एखादं रत्न वापरणं, अशा गोष्टी वापरून तुमच्या समस्यांचं निराकरण करण्याचा त्यांचा उद्देश असतो. मदत तुम्हाला दोन्ही प्रकारांनी होते, दोन्ही ॲप्रोचने होते, पण तुमचा चॉईस हा तुमच्याकडे असतो. तर मला अशी आशा आहे की आता या व्हिडिओनंतर तुम्हीही आयडेंटिफाय करू शकाल आणि तुम्हाला जो हवा त्या ॲस्ट्रॉलॉजरचा तुम्ही गायडन्स तुम्ही घेऊ शकता. तर मुख्यपरत्वे हे दोन ॲप्रोच मी तुम्हाला सांगितले. तर ही माहिती कशी वाटली हे मला सांगा, खाली कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.